ॐ वंदे स्वरूपानन्दं सोऽहं बोधप्रदायकं ज्ञानेश्वरावताराय आत्मतृप्ताय ते नमः. आदरणीय स्वामी भक्त व.दा. भट लिखित स्वामी म्हणे अमलानंदा या ग्रंथाचं वाचन आपण ऐकत आहोत. आज ऐकूया या ग्रंथातील पुष्प सहावे भाग पहिला. कालखंड 1965. स्वामी म्हणे मन होता कृष्णार्पण, संसारी असोन संन्यासी तो. दिनांक 20 एप्रिल ते 27 एप्रिल 1965 ह्या काळात मामा आणि त्यांचे मित्र श्री अण्णा गोडसे, श्रीयुत रामभाऊ केळकर ह्यांचा मुक्काम पावसला होता. ह्या काळात श्रींचा सहवास सर्वांना उत्तम लाभला. श्रींच्या प्रकृतीत चांगली सुधारणा होती. श्री स्वामी ओटीवर अथवा अंगणात येऊन बसू शकत होते. बुधवार दिनांक 21 एप्रिलला मामा आणि त्यांचे मित्र ओटीवर स्नान करून भजनास बसले होते. सकाळचे 7 वाजले होते. तिघांनीही आपलं ध्यानकर्म आटोपलं आणि श्रींच्या दर्शनाची ते आतुरतेनं वाट पाहत होते. श्रींचा आतून निरोप आला की ते 8 वाजता बाहेरच ओटीवर येऊन बसतील. 8 वाजले. श्री स्वामी मंद मंद पावलं टाकीत काठीचा आधार घेत ओटीकडं येऊ लागले. श्रींच्या मुखावर दिव्य तेज दिसत होतं. तिघांनीही श्रींना तुळशी आणि फुलं अर्पण करून नमस्कार केला. नंतर श्रींनी तिघांनाही शेजारीच बसण्याची खूण केली. आशीर्वाद देऊन श्री म्हणाले, आमचे गुरु बाबा महाराज वैद्य म्हणत की सोहम ध्वनी श्रवण होईल इतपत निदान 3दा दीर्घ श्वसन करून मग त्याचीच धारणा दृढावीत तो मी, तो मी, सहा अहम असा भाव मूर्धन्य आकाशात, मस्तकाकाशात शांतपणे दृढ करून एक क्षण निर्विकल्प, पुन्हा एक क्षण निर्विकल्प अशी अवस्था अनुभवीत स्वस्वरूप अद्वयानंद सिद्धी अनुभवावी. सर्व प्रकारच्या परिस्थितीत साधकानं मन शांत ठेवून गुरुनं सांगितल्याप्रमाणे साधना करीत राहिलं पाहिजे. गुप्तधन दाखवण्याचं कार्य गुरु करतो, पण ते प्रयत्नानं साध्य करण्याचं कार्य साधकाचंच.
नंतर श्रींनी मामांना ज्ञानेश्वरीच्या 6व्या अध्यायातील 67 ते 80 ओव्या वाचावयास सांगितल्या. मामा वाचू लागल्यावर श्री म्हणाले, एक एक ओवीचा अर्थ मनात विवरून त्याचं मनन करावं. दुसरी ओवी सुरू करण्यापूर्वी हीच ओवी सांप्रदायिक सोहम भाव धारणेची खूण मी ब्रह्म आहे अशी धारणा करून वाचावी आणि तिच्या अर्थाचं मनन चिंतन करावं. म्हणजे श्री बाबा महाराज म्हणत ज्ञानेश्वरी आपोआपच समजू लागेल. अनेक पंडित वाचून शब्दछळ किंवा वितंडवाद करतात, पण ब्रह्मजिज्ञासेच्या दृष्टीनं, भावार्थाच्या दृष्टीनं शून्य. आपणास तसं नको. भावभक्तीनं वाचन करा, आपोआपच ज्ञानेश्वरी कळू लागेल. भावार्थ अंतरी स्मरून वाचून समाधान होणं हे मुख्य. हे लक्षपूर्वक ऐकून मामा 6व्या अध्यायातील 67व्या ओवीपासून वाचू लागले. तव हासोनी श्रीकृष्ण म्हणे, तुझे नवल नाहे बोलणे, कवणासी काय दिजेल कवणे अद्वैती इये. म्हणूनी आपणची आपणया, घातू किजतू असे धनंजया, चित्त देऊनी नाथिलिया देहाभिमाना. हा विचारूनी अहंकार सांडिजे, मग असतीच वस्तू होईजे, तरी आपुली स्वस्ती सहजे आपण केली. का कवण एकू भ्रमलेपणे, मी तो नव्हे गा चोरलो म्हणे, ऐसा नाथीला छंदू अंतःकरणे घेऊन ठाके. म्हणूनी आपणया आपणची रिपू, जेणे वाढविला हा संकल्पू, येर स्वयंबुद्धी म्हणे बापू, जो नाथिले नेघे. ह्या परमार्थात अद्वैतात कोणी कुणाला काय द्यायचं आणि कोणाकडून काय घ्यायचं, इथं देण्याघेण्यासारखं काही नाही. ह्या प्रांतात देण्याघेण्याची भाषाच नसते. स्वतःच स्वतःचा उद्धार करून घ्यावयाचा हा मूळ सिद्धांत. आपलाच आनंद आपणच भोगायचा, लुटावयाचा. ह्या अद्वयानंद अनुभवाचं लुटावयाचं साधन म्हणजे भक्तियुक्त अंतःकरणानं करावयाचं सोहम ध्यान.
सातत्यानं केलेल्या अशा साधनानं मी कोण ह्याचा शोध लागेल, अंतिम सर्व कळेल आणि त्याच वेळेस मनाचं मनपण जाईल आणि बोलाचे बोलपण खुंटेल. ह्या द्यावयाचं काय आणि घ्यावयाचं काय? गुरु मार्ग दाखवील, वाटचाल ज्याची त्यानंच करावयाची आहे आणि ती करीत असता मार्ग मात्र एकच अवलंबणं आहे, तो म्हणजे भक्तियुक्त सोहम साधनेचा. हे साधन प्रदीर्घ काळ करावयाचं आहे आणि ते करीत असता आपल्या आचारात, विचारात, चिंतनात एकच नियमाची पाळणूक म्हणजे नाथिले नेघे विरुद्ध आथिले घे. नाथिलिया देहाभिमानाचा त्याग, विचारानं विवेकानं अहंकाराचा त्याग आणि मग उरतं नित्यसिद्ध आत्मरूपच. नाथिले म्हणजे असत, खोटं, मिथ्या असलेलं आणि आथिले म्हणजे सत्य, शाश्वत असलेलं. सोहम साधन करीत असता सदा चिंतनानं मनोमनी आपण ह्या आथिले घे ह्याकडं जाण्यास शिकलं पाहिजे. ह्याचा अर्थ सर्व एकदम टाकायचं असा नाही. हळूहळू जे असत आहे त्याची आसक्ती, देहाभिमानाची आसक्ती कशी कमी होईल इकडं लक्ष द्यायचं. थोडक्यात हळूहळू देहबुद्धी जिरवून आत्मबुद्धी वृद्धिंगत कशी होईल इकडं लक्ष द्यावयाचं. परमपूज्य बाबा महाराजांनी मला हाच मार्ग दाखवला आणि मी तोच तुम्हाला दाखवला. असो, आज इथेच थांबूया. यानंतरचा भाग आपण उद्या ऐकूया. श्रीमद सच्चिदानंद सद्गुरू श्री स्वामी स्वरूपानंद महाराज की जय. श्रीमद सच्चिदानंद सद्गुरू श्री स्वामी अमलानंद महाराज की जय. हरि ओम तत्सत.